चिपी विमानतळासाठी आवश्यक सोयी उपलब्ध नाहीत मुंबई पाठोपाठ एकमेव सुरू असलेली पुणे सेवासुद्धा यामुळे बाधित होऊ लागली आहे त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत चिपी विमानतळासाठी आवश्यक सेवा उपलब्ध करून द्या असं पत्र विमानतळ प्रशासनानं शासनाला दिलं आहे चिपी विमानतळाची ही अवस्था पाहता हे विमानतळ टाळं लावण्याच्याच अवस्थेला आलं आहे अशी टीका शिवसेना ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे कुडाळ इथं ते माध्यमांशी बोलत होते पाहूयात आपण खरं तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी चिपी विमानतळाचं बंद आहे त्यासंदर्भात पत्रकारांच्या मार्फतच आम्ही आवाज उठवला होता परंतु तिथल्या राजकीय सत्ताधाऱ्यांनी संदर्भात आमची भूमिका समजावून न हो घेता आमच्याविरोधच घराला टाळ टोकण्याचं आम्हाला धमकी दिली परंतु आज आपण बघितलं असाल की कालच्या शनिवारी पहिल्यांदा पुणे मुंबई पुणे चिपी सुरू आहे विमान परंतु शनिवारचं विमान हे सकाळी लोक गेले आहेत विमानतळावर आणि त्यावेळी अचानक त्यांना सगळ्यांना एस एम एस आला की हे विमान कॅन्सल झालं रविवारच्या विमानात त्याच्यापेक्षा अवस्था आली की रविवारचं विमान तर पुण्यावरून उरलं परंतु चिपीनं न उतरतात ते कुठे उतरलं गोव्यात उतरलं आज आपण बघितलं तर त्यानंतर कशासाठी आम्ही सुद्धा भेटलो आणि त्यानंतर या विमानतळासाठी लागणाऱ्या सोयीच उपलब्ध नाही आहेत आज आपण बघित असाल की जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी पत्र दिलं आहे की आपल्याला लाईटची सुविधा पाहिजे म्हणून आज त्या विमानतळाच्या रात्री लँडिंग म्हणजे व्हिजेबिलिटीसाठीच दिवसा उतर रात्रीच्या बाजूलाच राहून दिवसा उतरण्यासाठी सगळं व्हिजिबिलिटी आणि त्याला लागणारी पॉवर नाही आहे असं पत्र आज यांनी दिलं मी तुम्हाला ते देतो आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज मुंबई विमानतळ पूर्ण बंद झाली आता ही विमानतळा बंद होण्याच्या शेवटची घटना होते आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने टाळाही ठोकणारच आहोत परंतु अजून पंधरा दिवस थांबा म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे चिपी विमानतळ टाळेल रोखण्याच्या अवस्थेत आला नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला, ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा